तुम्हा सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बांधकाम कामगार योजना आता सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत आता तुम्हाला 14 वस्तू इथं मिळणार आहे, जे की बांधकामकारांना सेफ्टी किट वाटप इथं सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यामध्ये आपण बघणार आहे कोणत्या 14 वस्तू इथं मिळणार आहे, अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेले आहे. सर्वप्रथम सेफ्टी किट जे की इथं वाटप आता सुरू झालेले आहे. तर सरकार देते तुम्हाला तब्बल 14 वस्तूची किट अगदी मोफत. तर यासाठी ही योजना महाराष्ट्र इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ अंतर्गत योजना राबवली जाते. बांधकामगारांना सुरक्षिततेच्या वस्तू त्यांना अगदी मोफत दिल्या जातात. तर यामध्ये जी काही पात्रता आहे, सर्वप्रथम अर्जदार हा बांधकाम कामगारामध्ये त्यांची नोंद असणे आवश्यक आहे. त्यानंतर बांधकाम कामगारामध्ये तिथं काम करणेसुद्धा असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे काही बांधकाम कामगाराचं जे काही कार्ड राहते ते तुमचं रिन्युअल असणे आवश्यक आहे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही एक वर्ष होऊन काम केलेलं असाल व कामावर रुजू असाल तर तुम्हाला ते तुमचं कार्ड रिन्युअल असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचं जे काही वय आहे ते 18 वर्ष असणे आवश्यक आहे. अर्ज प्रक्रिया, सर्वप्रथम तुम्हाला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला बांधकाम कामगार योजनेच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्ही अर्ज सादर करायचा आहे. वेबसाईटवरती जायचं आहे, तिथे तुम्हाला तुमचा नंबर टाकायचा आहे. सेफ्टी किट यावरती योजनेवरती क्लिक करा. आवश्यक माहिती भरायची आहे, त्यामध्ये तुमचं नाव, ॲड्रेस वगैरे सर्व डिटेल्स ॲटोमॅटिकली येऊन जाईल. त्यानंतर अर्ज सबमिट करायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहे. आधार कार्ड, नोंदणी प्रमाणपत्र, फोटो, बँकेचं पासबुकची झेरॉक्स, म्हणजे ते तुम्हाला इथं अपलोड करायचे आहे. कोणकोणते? आधार कार्ड, नोंदणी प्रमाणपत्र, फोटो आणि बँकेचं पासबुक. तर आता आपण बघणार आहे या सेफ्टी किटमध्ये जे काही मिळणाऱ्या कोणकोणत्या 14 वस्तू आहेत त्यांची यादी. सर्वप्रथम तुम्हाला सेफ्टी हेल्मेट एक मिळणार आहे. डोक्याचे संरक्षण करण्याकरिता एक सेफ्टी हेल्मेट तुम्हाला इथं देण्यात येत आहे. त्यानंतर सेफ्टी शूज, त्यानंतर पायाला इजा होऊ नये म्हणून तुम्हाला एक शूज देखील दिला जातो. तर एकूण 14 वस्तू आहेत ते आपण इथं पाहणार आहे. त्यानंतर आपण बघणार आहे की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये अर्ज इथं सुरू झालेले आहे. तर तुम्हाला safety helmet, safety shoes, safety goggles म्हणजे हाताच्या सुरक्षेसाठी ग्लव्स तुम्हाला इथं मिळणार आहे. त्यानंतर एक सेफ्टी बॉटल, एक उंचावर काम करत असताना सुरक्षेसाठी एक बॉटल देखील तुम्हाला मिळणार आहे. रेनकोट मिळणार आहे पावसापासून संरक्षण होण्याकरिता वाचवण्यासाठी, जे की तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर मास्क मिळणार आहे. सेफ्टी गॉगल्स म्हणजे डोळ्याचे संरक्षण करण्याकरिता, धूळ व प्रदूषणपासून संरक्षणकरिता एक मास्क मिळणार आहे. इयर प्लग म्हणजे आवाजापासून कानाचे संरक्षण करण्याकरिता इयर तुम्हाला प्लग एक मिळणार आहे.
त्यानंतर आता आपण पाहिलेले यामध्ये सेफ्टी किटमध्ये यामध्ये तुम्हाला डोक्याचे संरक्षण करण्यासाठी हे एक helmet, safety shoes, safety gloves म्हणजे हाताच्या संरक्षणासाठी. त्यानंतर जे काही सेफ्टी बॉटल एक मिळणार आहे, रेनकोट मिळणार आहे, त्यानंतर जॅकेट मिळणार आहे. काम करत असताना एक जे तुम्हाला जॅकेट मिळणार आहे, एक मास्क मिळणार आहे, धूळ प्रदूषणापासून संरक्षण होण्याकरिता गॉगल्स मिळणार आहे. त्यानंतर कानाचे जे काही संरक्षणाकरिता इयर ब्लॉक एक मिळणार आहे. हातोडा हॅमर एक तुम्हाला मिळणार आहे त्यामध्ये काम करण्याच्या साधनमध्ये. कटिंग प्लायर म्हणजे तार जे काही कापण्याकरिता जे काही कटर मशीन म्हणते त्याला ते एक मिळणार आहे. त्याचप्रमाणे एक मापा मोजण्याकरिता एक यंत्र तुम्हाला मिळणार आहे. टोपी म्हणजे कॅप मिळणार आहे उन्हाळ्याच्या सीझनमध्ये. त्यानंतर एक सेफ्टी बॅग तुम्हाला इथं मिळणार आहे. सर्व वस्तू ठेवण्याकरिता एक बॅग तुम्हाला इथं मिळणार आहे. तर हे जे 14 वस्तू यामध्ये आता ज्यांना कोणाला यासाठी अर्ज करायचा असेल तर अर्ज आता सुरू झालेला आहे, तर लगेच अर्ज करा. कोणत्या जिल्ह्यात अर्ज सुरू झालेला आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. जसं की तुमचा अर्ज इथं मंजूर झाल्यानंतर तुम्हाला SMSद्वारे सुद्धा इथं कळवण्यात येते. तर आता इथं आपण पाहणार आहे की पुण्यामध्ये अर्ज सुरू झालेले आहे, नाशिकमध्ये देखील अर्ज सुरू, नागपूरमध्ये देखील अर्ज सुरू झालेले आहे, अमरावतीमध्ये, तर अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नांदेड, परभणी. तर आता जे की विविध जिल्हे आहेत, तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये जी की सेफ्टी किट मिळालेली नसेल, कोणी भांड्यासाठी अर्ज करायला असेल त्याने भांडी मिळालेली नसेल, तर आपण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आपण अपलोड करणार आहोत की तुम्हाला जर भांडी वगैरे जर मिळालेली नसेल तर तुम्ही पुन्हा अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे. हिंगोली, लातूर, तर एकूण आपण 13 जिल्हे यामध्ये बघितलेले आहे जे की अर्ज सुरू झालेले आहे. त्यानंतर येथे बीडमध्ये सुद्धा सुरू झालेले आहे, उस्मानाबादमध्ये सुद्धा अर्ज सुरू झालेले आहे, सोलापूरमध्ये देखील अर्ज इथं सुरू झालेले आहे, सांगलीमध्ये, कोल्हापूर, सातारा, अहमदनगर, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, भंडारा, गोंदिया, मुंबई शहर, मुंबई उपनगर. तर आता यामध्ये गडचिरोलीमध्ये प्रक्रिया सुरू आहे, अधिक लाभ मिळालेला नाही. भंडाऱ्यामध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे आणि गोंदियामध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. बाकी सर्व जिल्ह्यांमध्ये जे की सेफ्टी किट बांधकाम कामगार योजनेचे जे की ऑनलाईन फॉर्म भरणे ते सुरू झालेले आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी लगेच अर्ज करा. त्यानंतर नवी मुंबई अर्ज सुरू, ठाणे ग्रामीण अर्ज सुरू आणि रायगड ग्रामीण अर्ज सुरू. तर या जिल्ह्यांमध्ये अर्ज आता सुरू झालेले आहे. जे की 2-3 जिल्हे राहिलेले आहेत त्या जिल्ह्यांमध्ये लवकरच अपडेट येईल. त्यानंतर फॉर्म कशा पद्धतीने भरायचे सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.